गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
अहो दादा, ओ भाऊ, आपल्याशी बोलतोय. अरे आजी, हा आपल्याशी बोलतोय. सकाळचं चाय झाला ना, आता चला ना मतदान करायला. मतदान केंद्र अगदी जवळ आहे, एक क्षण लागणार. घरगुती काम नंतर करा, सामाजिक कार्यक्रमाला नंतर जावा. चला मतदान करूया.
बोले तैसा चाले. जळगाव जिल्ह्याचे कल्पक, उत्साही तरुण जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी आज सकाळी सकाळीच सपत्निक मतदानाचा हक्क बजावला. जळगाव जिल्ह्यामध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी आपल्या अनेक कल्पकतापूर्वक नियोजनामुळे कलेक्टरांनी जाणीवपूर्वक सकारात्मक प्रयत्न केलेले आहेत. त्यात सेल्फी पॉइंट असेल, तरुणांना आकर्षित करेल अशा योजना असतील, वयोवृद्ध बुजुर्ग मंडळी यांच्यासाठी व्हीलचेअर असेल, त्यांना सहकार्य असेल, पाण्याची व्यवस्था असेल, अशा सर्व प्रकारे जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी आयुष प्रसाद यांच्या माध्यमातून प्रयत्न.